गोड नात्याची गोड सुरुवात. या रक्षाबंधनमध्ये मी करणार आहे गोड बासुंदी थाळी आणि तीही अवघ्या एका तासामध्ये. आणि या थाळीमध्ये काय काय असणार आहे ते सविस्तर आता हे थाळी करतानाच पाहूया. चला तर मग पटकन थाळीसाठी काय काय तयारी लागते ते पाहूया. तर यासाठी इथे मी प्रथम चार मोठे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि हे मी कुकरला छान असे शिजवून घेणार आहे. कोणत्याही कामाची पूर्वतयारी असली की काम सुद्धा आपलं पटकन होतं. तर यासाठी इथे मी थोडंफार बहुत सामान मी काढून ठेवलं होतं. तर इथे मी कुकरला बटाटे लावले आहेत. लगेचच मी एक जाडबुडाची कढई घेऊन इथे बासुंदीसाठी दूध गरम करायला ठेवणार आहे. तर इथे सध्या मी एक लिटर दूध वापरणार आहे आणि आता हे गॅसवरती मी छान असं गरम करायला ठेवलं आहे. इकडे कुकरचा गॅस चालू आहे. इकडे मी एका बाजूला बा बासुंदीसाठी दूध सुद्धा गरम करायला ठेवलं आहे. तर वेळ न घालवता पटकन मी आता पुरीसाठी कणिक मळून घ्यायला सुरुवात करणार आहे. चला तर मग आता पुरीसाठी काय करते ते पहा. इथे मला पाच लोकांसाठी जेवण बनवायचं आहे, तर त्या हिशोबाने मला कणिक मळायचे आहे. परातीमध्ये प्रथम मी मीठ घेतलं आहे आणि इथे मोठ्या दोन वाट्या भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता पुरी एकदम वरतून टम्म फुगायला पाहिजे आणि खुसखुशीत सुद्धा व्हायला पाहिजे, म्हणून याच्यामध्ये मी दोन चमचे रवा टाकला आहे. रव्याने आपली पुरी तर फुगेलच, शिवाय तिथं टेक्स्चर सुद्धा छान दिसायला दिसतं आणि ही फार काळ अशी फुगलेलीच राहते. आणि हे पीठ सुद्धा मळून घेताना एकदम सैलसर मळायचं नाहीये, तर हे इथं मी एकदम घट्टच पीठ मळून याचा छान असा गोळा तयार करून ठेवणार आहे. अशा प्रकारे ह्या गोळ्याला तेल न लावता हा असा कठीण तयार करून ठेवला आहे. आता हे पीठ मी बाकीचं काम होईपर्यंत भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत हा या रवा सुद्धा यातला छान फुलून येईल. अधूनमधून मी इकडे जे दूध गरम करायला ठेवलं आहे त्याला सुद्धा छान ढवळून घेते, कारण ते वरती उतू यायला नको. चला आता आपले बटाटे शिजलेच असतील, कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत, तर भाजीची तयारी करूया. तर इथे मी उभा कांदा चिरून घेतला आहे बटाट्याच्या भाजीला आणि मला हव्या तेवढ्या एक पाच सहा मी मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा मी बारीक कट करून घेणार आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये तुम्ही लाल बटाट्याची भाजी करू शकता किंवा पिवळी, पण मी इथे कांदा घालून पिवळी बटाट्याची भाजी करणार आहे. तर इथे माझा बटाट्याच्या भाजीसाठी उभा कांदा आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. आता लगोलगच मी कांदा भजीसाठी लगेचच मी कांदा आणि मिरची चिरून घेत आहे. हातासरशी माझं भज्यासाठीचं सुद्धा कटिंग झालं आहे, त्यासाठी सुद्धा मी हिरवी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती सुद्धा बारीक कट करून याच्यामध्ये घालत आहे. अधूनमधून पूर्ण लक्ष माझं या बासुंदीकडे आहे. इकडे माझं काम चालू असताना सुद्धा इकडे बासुंदी मी हलवत आहे. आता इथे भज्याचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे चार चमचे बेसन घेतलं आहे. चवीसाठी मीठ, हळद, हळद ऑप्शनल आहे, मी इथे हळद घालते कारण मी सोडा घालणार नाही. जिरे आणि ओवा हे सर्व मिळून अगदी हे सुद्धा मी सैलसर न भिजवता कठीणच असं हे भिजवून घेणार आहे. आणि याला सुद्धा अगदी शेवटी पुऱ्या तळून झाल्यानंतर मला हे भजी तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे कांद्याच्या पाण्याने सैलसर होईल म्हणून हे मी आता जास्त सैलसर नाही भिजवणार आहे. तर आपले बटाटे सुद्धा छान असे शिजून झाले आहेत. तर लगेचच मी फोडणीला लागते. इकडे बटाटा मी थंड पाण्यात थंड होण्यासाठी टाकला आहे आणि कढईमध्ये तेल टाकून याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि मिरची आणि उभ्या कांद्याची फोडणी दिली आहे.
आता इथे मस्त फोडणी बसूसपर्यंत गॅस बारीक केला आहे आणि इकडे मी बटाटे सुद्धा असे छान थंड पाण्यातनं काढून सोलून घेत आहे. हाताला चटके बसतायत, गरम होत आहेत, पण काम पटपट करायची सवय असली की त्याचं सुद्धा काही वाटत नाही. त्याच नादात असताना इकडे मी बट बटाट्याच्या भाजीला हळद, हिंगची आणि अद्रक लसूणची पेस्ट देण्याचा व्हिडिओज करणं राहून गेलं, पण मी ह्या टाकलेला आहे आणि हा कट करून घेतलेला बटाटा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर याच्यामध्ये मस्तपैकी अशी याची फोडणी करून याच्यामध्ये भाजी तयार केलेली आहे. बघू शकताय पिवळा धमक आणि एकदम लालसर भाजलेला कांद्यामध्ये बटाट्याची भाजी किती सुंदर दिसते आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. इकडे दूध सुद्धा बराच वेळ झालं गॅस चालू होता, त्यामुळे ते सुद्धा आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकलं आहे एक वाटी खवा. आता खवा टाकल्यामुळं बासुंदीचं जे टेक्स्चर आहे ते घट्ट व्हायला चालू होईल आणि इकडे माझा गॅस चालूच आहे. पीठ सुद्धा इकडे छान भिजलेलं आहे, यातला रवा सुद्धा फुटलेला आहे. आता वेळ न घालवता पटकन मी पुऱ्या घ्यायला करायला सुरुवात करते आहे. आता इथे पुरी सुद्धा करताना मी एक एक छोट्या गोळ्याची पुरी न करता एक मोठाच गोळा घेतला आहे आणि त्याचा असा मोठा चपातीसारखा लाटा लाटून घेतला आहे. आणि या मोठ्या लाटाला मी एका वाटीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे प्लेट असेल तर त्या प्लेटच्या साहाय्याने गोल असा पुरीचा आकार दिला आहे. यामुळे आपला वेळही खूप वाचतो आणि कष्टही खूप वाचतात. आणि अशा पद्धतीने मला जेवढ्या हव्या होत्या तेवढ्या मी त्या सर्व पुऱ्या करून घेतल्या आहेत. आणि आपली बासुंदी पण बघू शकताय, इकडे निम्म्यापेक्षा जास्त दूध आटलेलं आहे, बासुंदीचा कलर सुद्धा यायला चालू झाला आहे. आता हा मी बासुंदीची कढई दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते आणि परत एका गॅसवरती मी पुऱ्या तळण्यासाठी तेलाची कढई ठेवली आहे. आता इकडे तेल सुद्धा तापूसपर्यंत पूर्ण लक्ष माझं बासुंदीकडे आहे, कारण माझ्या भावाला बासुंदी खूप आवडते, त्यामुळे अगदी मन लावून मी ती बासुंदी करत आहे. इकडे तेल गरम झाल्यानंतर लगेचच मी पुरी तळायला चालू केले आहे. बघू शकता रवा घातल्यामुळे टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि रवा घातल्यामुळे पुरीचा कलर सुद्धा बघू शकताय, अगदी गव्हाचा लालसर न येता रव्यासारखा पांढरा कलर उठतो आहे. आता माझ्या पुऱ्या सुद्धा मला हव्या तेवढ्या मी सगळ्या तळून घेतल्या आहे. आता त्याच कढईमध्ये मला भजे तळायचे आहेत. तर अगदी पहिल्यांदा त्यातलं गरम तेलच मी चमच्याने भज्याच्या बॅटरमध्ये काढून घेतलं आहे की जेणेकरून भजी सुद्धा आपले छान आतून वरतून कुरकुरीत व्हायला चालू होतील, आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत असे भजी होतील. आता हे सर्व कालवून झाल्यानंतर बघू शकता मी ह्या तेलामध्ये असे छान जेवढे बसतील तेवढे असे मी भजी यामध्ये घातलेले आहेत आणि ते सुद्धा अगदी ब्राऊन कलर येऊसपर्यंत कुरकुरीत होऊसपर्यंत असे मी भजी तळून काढले आहेत. आता कढईचं तेल सुद्धा वाया जाऊ द्यायचं नाही, तर यासाठी मी कढईतलं पूर्णपणे तेल काढून एक चमचाभरच तेल याच्यामध्ये मी ठेवलं आहे आणि याच्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी देऊन हा जो गरम भात आहे तो याच्यामध्ये टाकला आहे आणि मला याचा जिरा राईस करायचा आहे. तर असं फोडणी दिलेला जिऱ्याचा हा जिरा राईस खायला खूप छान लागतो. याच्यामध्ये वरतून मी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि तयार झाला आहे जसा हॉटेलमध्ये मिळतो तसा अगदी फोडणी दिलेला जिरा राईस. तर हा जिरा राईस आपल्याला वरण भातासोबत किंवा नुसता सुद्धा खायला खूप छान लागतो. तर इथे मी बघा एका तासामध्ये अशा पुऱ्या केल्या आहेत. गोड अशी आपली बासुंदी सुद्धा तयार झाली आहे. चमचमीत अशी बटाट्याची भाजी, कुरकुरीत असे आणि सॉफ्ट, आतून सॉफ्ट असे भजी तयार झाले आहेत. आणि इथे मी वरणा जिरा राईस केला आहे तो, आणि मी इथे हे तिखट वरण आहे ते मी आधीच करून घेतलं होतं. तर अशा पद्धतीने माझ्या थाळीची पूर्णपणे तयारी झालेली आहे. तर लगेचच मी थाळी वाढायला चालू करते. तर इथे चमचमीत असे आंब्याच्या लोणच्याची फोड ठेवली आहे. खुसखुशीत असे आपले भजी आहेत. चमचमीत पिवळी बटाट्याची भाजी, सात्विक असं लाल वरण, सुमधुर अशी बासुंदी आणि तडका दिलेल्या जिऱ्याचा हा जिरा राईस आणि खुसखुशीत अशा पुऱ्या. तर ह्या रक्षाबंधनसाठी स्पेशल असा अगदी मोकळा झालेला बघू शकता हा जिरा राईस, सुमधुर आणि गोड अगदी प्रेमाने केलेली ही बासुंदी आणि सात्विक वरण जे अगदी तिखटही नाही आणि आंबट गोड असं हे वरण केलेलं आहे. चमचमीत अशी ही बटाट्याची भाजी मी केलेली आहे. जेवणाची चव वाढवणारे हे गोल कांदा मिरचीचे भजी आणि चटकदार असं हे लोणचं आणि या सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी अशी टम्म फुगलेली पुरी. तर यावेळेस रक्षाबंधनसाठी तुम्ही कोणत्या प्रकारची थाळी करणार आहात, तुमच्या व्हेज थाळीमध्ये कुठले प्रकार येणार आहेत किंवा कोणत्या भाज्या येणार येणार आहेत या कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपीला आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या रक्षाबंधनसाठी सर्व माझ्या भावा बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.